सगळ्यांचे आवडते वांग्याचे भरीत आज आपण गॅसवर जाळतो, गॅस खराब होतो, जळलं जातं, काळा रंग येतो स्किनवरती. तर त्याच्यासाठी मी ते एअर फ्रायमध्ये फ्राय करून घेणार आहे. म्हणजे आपण जसं भाजतो तसं एअर फ्रायमध्ये आज भाजणार आहोत. त्याला तेल लावून घेते चांगलं. गॅसवर ठेवतो तसं, पण गॅसवर बराच वेळ जातो बारीक गॅसवर आणि उभं राहावं लागतं. इकडनं पलटी करा, तिकडनं पलटी करा. एअर फ्रायमध्ये काही करावं लागत नाही. एअर फ्रायमध्ये टाकलं आहे दोनशे डिग्रीला जवळजवळ वीस मिनटं मी ते छान शेकून घेणार आहे. वेळ कमी जास्त लागू शकतो. वांग्याचा आकार मोठा छोटा कसा आहे त्याप्रमाणे. छोटं असेल तर कमी वेळ लागेल, मोठं असेल तर थोडा वेळ जास्त लागेल. आणि छान फ्राय होतं, जळलं जात नाही, आतपर्यंत चांगलं शिजतं आणि वरनं स्किन पण अशी काळपट जळाली आहे वगैरे असं सगळं होत नाही. आणि फक्त एकदा ओपन करून इकडनं तिकडनं ते थोडं अलटीपलटी करा एक वेळच. बघा छान असं ते फ्राय झालं आहे. काढल्यावर मी दाखवते. आतमध्ये असं छान कुक झालं आहे, स्किनवर राहते आणि जे आतमधलं मांस आहे ते शिजतं आणि एकत्र असं होतं. हे बघा ओपन केलं, जळालं अजिबात नाही आहे, पण प्रॉपर आपलं वांगं शिजलं आहे, फ्राय झालं आहे, भाजलं गेलं आहे असं आपण म्हणू शकतो. भाजलं गेलं आहे. आणि आता त्याला बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. थोडं गरम आहे त्यामुळे गरम गरम असताना स्किन काढून घ्या. एकीकडे सोरकूल ठेवलं आहे, मातीच्या भांड्यात आपण आज हे बनवणार आहे गॅसवरती गरम करायला. मातीचं भांडं बारीक गॅसवरतीच गरम करावं लागतं, जेव्हा त्याच्यात काही नसतं तेव्हा. हे छान बारीक करून घ्या. बघा परफेक्ट आपलं वांगं कुक झालं आहे, भाजलं गेलं आहे आणि काळं वगैरे काही झालेलं नाही आहे. हाताला काळं लागतं, वांग्यामध्ये काळं येतं वगैरे काही नाही. अर्थात चुलीवर भाजलेलं वगैरे ते चवीला चांगलं लागतं, पण घरात आपण गॅसवर भाजतो आणि सगळं मेस्सी होतं. तेलामध्ये राई जिरं फोडणीला अर्धा चमचा आलं क्रश केलेलं आलं, अर्धा चमचा क्रश केलेली लसूण, हिंग पाव चमचा, मिरची क्रश केलेली अर्धा चमचा आणि हे कढीपत्ता. हे सगळं तुमचं किती वांगं आहे आणि किती तुम्हाला स्पायसी हवं कमी जास्त त्याप्रमाणे सगळे मसाले तेलात छान परतून घ्या खरपूस.
तेल थोडं कमी वाटलं म्हणून ॲड केलं. मीठ चवीनुसार. त्याच्यानंतर मोठा एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, त्याच्यातला थोडा शिल्लक ठेवणार आहे गार्निशिंगसाठी, कारण खाताना कच्चा कांदा दाताखाली आला ना की अप्रतिम लागतं. बरेच लोक क कच्चा कांदा कच्चं सगळं फोडणीवरून घालून तसंही वांगाचं भरीत बनवतात. आता कांदा छान परतला, त्याच्यात हळद पाव चमचा, लाल तिखट एक चमचा, ऑलरेडी हिरवी क्रश केलेली मिरची घातली आहे, त्याच्यात थोडंसं नावाला लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला घातला आहे. चव छान लागते त्याने. आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यात तुम्ही हे नुसतं मिरचीत पण करू शकता, नुसतं मसाल्यात पण करू शकता. मी दोन्ही थोडं थोडं वापरलं आहे, त्याने चव चांगली येते. त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट वापरणार आहोत आपण एक वाटी, छोटी वाटी कोथिंबीर. आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत खमंग परतायचं. वांगं आपलं शिजलेलं आहे ऑलरेडी. थोडंसं गूळ घातलं आहे अगदी नावाला, पाव तुकडा. आणि आता शेंगदाण्याचा कूट छान परतून घ्या. चिंच पण ह्याच्यात तुम्ही थोडंसं पाव तुकडा घालू शकता, म्हणजे आंबट तिखट गोड अशी वांग्याची चव चांगली येते. आता आपण जे वांगं शिजवून घेतलेलं एअर फ्रायमध्ये ते मिक्स केलं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तयार आहे आपलं वांग्याचं भरीत. गार्निशिंगवरून कांदा आणि कोथिंबीर. झाकण दोन मिनटं ठेवून छोटीशी एक वाफ काढून घ्या, अगदी दोन मिनटाची, जास्त नाही. भाकरीबरोबर चपातीबरोबर आस्वाद घ्या वांग्याचे भरीत.